सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकणला EVMच्या सुरक्षाबाबत उमेदवारांच्या शंका वाढल्या. EVM सुरक्षिततेवर उमेदवारांचे प्रश्नचिन्ह. नगरपरिषद निवडणुकांची मतमोजणी ही पुढे ढकलल्याने निवडणूक आयोगाने जिल्हा प्रशासनाला EVM मशीनच्या सुरक्षितबाबत सूचना दिल्या आहेत. खेड तालुक्यातील चाकण नगर परिषदेच्या EVM machine एका खासगी मंगल कार्यालयात ठेवण्यात आल्या असून या कार्यालयाच्या बाहेर CCTVचा डिस्प्ले लावलेला नसल्याने उमेदवारांनी प्रशासनाला धारेवर धरले आहे. CCTV display पाहण्यासाठी उमेदवारांना अनेक जाचक अटींचा सामना करावा लागतो. त्यामुळे आपली मते सुरक्षित आहेत की नाही असाच प्रश्न सध्या उमेदवारांना भेडसावत आहे. निवडणूक आयोगाने EVMच्या सुरक्षिततेबाबत दिलेल्या सूचनांच्या बाबत उमेदवार काय म्हणालेत, सविस्तर पाहूया.
आता आम्ही ज्या व्हिजिटसाठी तातडीने आलेलो आहे त्याचं कारणच हे होतं की CCTV screen ही बंद झालेली होती काही वेळासाठी आणि आम्ही इथे आल्यावरती नुकतंच त्यांनी स्क्रीन ऑन केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की लाईट जाते आणि लाईट गेल्यामुळे हा प्रॉब्लेम येतोय, काही तांत्रिक अडचणी येत आहेत पण आणि स्टँड बायवर जाते स्क्रीन, त्याच्यामुळे ही ऑटोमॅटिकली स्क्रीन ऑफ होते असं इथल्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण आता हे कुठेतरी नाही झालं पाहिजे, कारण की एवढा जर ही आपल्या जे मतदान आज आतमध्ये सुरक्षित ठेवण्याचं कारणच हे आहे की याला ज्या पण सगळ्या सुविधा आहेत त्या अत्यंत उच्च दर्जाच्या सुविधा आपण दिलेल्या पाहिजेत, कारण की उद्या कुठल्याही घटना जर घडली तर आपण याच्या मागे कुठलं कारण देऊ शकत नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे पूर्वतयारी ही आपली पाहिजे. त्यामुळे लाईट न जाणे किंवा स्क्रीन स्टँड बाय वरती न जाणे याच्यासाठी आपण आधीच योजना केल्या पाहिजेत हे असं मला वाटतं. तक्रार असं म्हणता येणार नाही. मी विनंती करते की लवकरात लवकर या जेवढे पण अभाव इथे व्यक्त झालेले आहेत ते पूर्णपणे इथे आले पाहिजेत. अग्निशामकच्या दलाच्या गाड्या असू दे, अँब्युलन्स असू दे, आणि जी आम्ही मागणी करत आहे की बाहेर रस्त्यावरती स्क्रीन आम्हाला सर्वसामान्य लोकांसाठी व्हिज्युअलसाठी पाहिजे आहे, हे सर्व आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर प्रशासनाने आम्हाला दिलं पाहिजे.
आता काही आता उमेदवार ह्या सगळ्या निवडणुकीच्या धामधूममध्ये कोणी आजारी पडलेत. आता माझीच मिसेस तृप्ती किशोर जागणे उमेदवार म्हणून आता मला ते स्टोरेज रूम बघायला जायचं होतं, काय त्यांचं काय सिस्टीम आहे, तर त्यांनी आतमध्ये जाऊन दिलं नाही. आता प्रतिनिधी तिथं उमेदवार तर आता सध्या येऊ शकत नाही, पण ते बघायचं नाही का आम्ही? मग त्यासाठी यांनी त्या बदल्यात एक दोन प्रतिनिधींची तुर्तास जाण्या येण्यासाठी परवानगी मिळवून द्यावी शासनाने, प्रशासनाने अशी परवानगी द्यावी किंवा त्यांच्या रक्त रिलेशन जे असेल, बदले रिलेशन मध्ये त्यांना दोन प्रतिनिधींना जाण्यास परवानगी देण्याची कृपा करावी ही प्रशासनाला माझी विनंती असेल.
मुलींची 100% पूर्तता इथं झालेली दिसत नाहीये. मुळातच स्क्रीन ही लोकांसाठी, फक्त उमेदवारच नाही तर जनतेसाठी सुद्धा इथं प्रेक्षणीय स्थळावर पाहिजे, ती इथे लावली पाहिजे. मोबाईल जॅमर जर उमेदवार म्हणून जर मोबाईल जमा करत असतील गेटवर तर कर्मचाऱ्यांना सुद्धा तिथं अलाउड नाही पाहिजे आणि मोबाईल जॅमर हा आवश्यकतेचाच आहे, कारण की EVM ही इलेक्ट्रॉनिक मोडेम आहे. याचा जॅमर लावल्यानंतरच याच्या काही अपप्रकार घडणार आहेत ते थांबतील. आणि सुखसुविधा म्हणला तर फायर ब्रिगेडची गाडी नाही, मोबाईल अँब्युलन्स नाहीये, मोबाईल जॅमर पाहिजे, या सर्व गोष्टींना इथं अभाव आहे. नक्कीच आम्हाला न्यायव्यवस्थेवर पूर्णपणे विश्वास आहे, पण लोकशाहीची जी गळचेपी वारंवार दिसत आहे आणि चाकणच्या निवडणुकीला कुठेतरी सहकार क्षेत्रात एक गालबोट लागलेला आपण पाहिलेला आहे, तसंच कुठेतरी काही घडू नये या सुरक्षिततेच्या दृष्टीने नक्कीच निवडणूक आयोग असेल, चाकण नगर परिषद असेल व सर्व प्रशासकीय यंत्रणा असेल, यांनी या सर्वाची तातडीने अंमलबजावणी करणे आम्हाला क्रमप्राप्त आहे.
तर स्क्रीन जर बाहेर लावलं तर 100% नागरिकांना ते पाहता येईल, त्याच्यावर लक्ष ठेवता येईल आणि निवडणूक आयोगाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि स्क्रीन तात्काळ बाहेर लावण्यात यावी हीच माझी मागणी आहे, प्रमुख मागणी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.